हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आपण इथं सकाळच्या घाईमध्ये झटपट अशी ही थाळी तयार होते. इथं मी भरलं वांगं, चपाती, भात आणि मटकीची उसळ केलेली आहे, त्यासोबत सॅलडसुद्धा आहे. तर ही रेसिपी एकदम साधी सोपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. अगदी अर्ध्या ते पाऊण तासामध्ये ही थाळी आपली तयार होते. तर इथं मी एक वाटी भरून इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. तो कुकरच्या डब्यामध्ये घालून स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेला आहे. यामध्ये परत मी स्वच्छ पाणी घालून आपल्याला हा कुकरला लावून द्यायचा आहे. तर इथं मी अगदी 1 ते 1.5 इंच वर पाणी ठेवलेलं आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालून 1 चमचा भरून तेल घातलेलं आहे. आता आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून आपल्याला हे कुकरला लावून द्यायचं आहे भात. तर इथं मी कुकर घेऊन कुकरमध्ये अर्धा ते पाऊण ग्लास इतकं पाणी घालून त्यामध्ये आपला हा कुकरचा डब्बा ठेवलेला आहे. आता आपण या कुकरचं झाकण लावून याच्या आपल्याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर इथं मी गॅसवरती कुकर ठेवून गॅस चालू करून घेतला. नंतर याच्या आपल्याला 3 शिट्ट्या करायच्या आहेत. तोपर्यंत आता आपल्याला कणिक भिजवून घेऊया. तर इथं मी परातीमध्ये पीठ चाळून घेते गव्हाचं. हाताच्या अंदाजानेच मी ते मीठ टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी घालत आपल्याला ही छान अशी कणिक मळून घ्यायची आहे. तर तुम्ही पीठ चाळून घेत नसाल, नाही घेतलं तरीसुद्धा चालेल. तर इथं मी पीठ चाळूनच घेते. तर इथं थोडं थोडं पाणी घालत मी छान अशी कणिक मळून घेतलेली आहे. त्यावरती थोडंसं तेल घालून आपल्याला ही कणिक छान अशी मऊ करून घ्यायची आहे. तर अगदी 2 ते 3 मिनिट ही छान अशी मऊसूद होईपर्यंत मळून घ्यायची, म्हणजे आपली कणिक मस्त भिजते आणि आपल्या चपात्यासुद्धा खूप छान येतात. त्यासाठी इथं मी अशी एकदम मऊ करून याच्यावरती झाकण ठेवून आता आपल्याला पिठीसाठी कणिक चाळून घ्यायची आहे. तर याच्यावरती झाकण ठेवून मी साईडलाच परातीमध्ये कणिक चाळून घेतलेली आहे. आपली कणिक भिजत आहे तोपर्यंत आपण भाजीची तयारी करूया. तर इथं मी पाण्यामध्ये मीठ टाकून घेतलं. इथं आपल्याला 5 ते 6 वांगे घेतलेले आहेत. मी वांगेसुद्धा आपण हे छान असे चिरून घ्यायचे, त्याचे काटे काढून घ्यायचे. आपण मिठाच्या पाण्यामध्ये जर हे वांगे टाकले तर आपले हे वांगे काळे पडणार नाहीत. तर अशा पद्धतीने मी हे वांगे किडके आहेत की नाही ते पाहून घेतले आणि अशा पद्धतीने मी हे वांगे चिरून घेतलेले आहेत.
तर आपल्या कुकरच्या सुद्धा शिट्ट्या होत आहेत इकडे. तर इथं मी एक मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरून घेतला, खोबरं घेतलेलं आहे थोडंसं, लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे. याचं छान असं ताजं ताजं वाटण करायचं आहे आपल्याला. तर इथं मी लसूण, खोबरं आणि कोथिंबीरचे देठं घेऊन हे मिक्सरला छान असं फिरवून घेतलेलं आहे. तर इथं मी शेंगदाण्याचा कूट अगोदरच करून घेतलेला होता, थोडासा जाडसरच आपल्याला शेंगदाण्याचा कूट वापरायचा आहे. तर इथं मी एक वाटीच्या अंदाजाने कूट घेतलेला आहे शेंगदाण्याचा. यामध्ये आपण जे वाटण करून घेतलं ते घेतलं, त्यातील मी निम्म फोडणीसाठी ठेवलेलं आहे. इथं मी घरचा काळा मसाला, इथं एव्हरेस्ट मटण मसाला घेतलेला आहे आणि धना पावडर आणि हळद घेतलेली आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालून एक पळी भरून तेल घातलेलं आहे. आपल्या अंदाजानुसार आपण यामध्ये कमी अधिक मसाले करू शकतो. यामध्ये कोथिंबीर घेतली आणि हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. पहा, मी मीठ या पूर्ण कुटामध्येच टाकून घेतलेलं आहे. पूर्ण भाजीचं मीठ मी एकदाच टाकून घेतलं. आता आपण हे छान असं मिक्स केल्यानंतर ना या वांग्यामध्ये छान असं हा मसाला आपल्याला दाबून भरायचा आहे, म्हणजे आपले वांगे एकदम मस्त असे छान असे भरली जातात. तर एकदम असे मी वांगे भरून घेतलेले आहे. इथे मी दुसरंसुद्धा तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने दाबून जर वांगं भरलं तर आपला मस्त मसाला त्या वांग्यामध्ये छान राहतो आणि वांग्याची टेस्ट खूप छान लागते. अशा पद्धतीनेच मी हे सर्व वांगे भरून घेतलेले आहेत. तर यामधील मसालासुद्धा शिल्लक राहिलेला आहे. आपण जे वाटण ठेवलेलं आहे आणि कांदा, आता आपण वांग्याला फोडणी घालूया. तर इथं मी गॅसवरती कढई तापत ठेवून त्यामध्ये मी 3 पळी भरून तेल घातलेलं आहे. तुम्ही इथं थोडंसं कमी केलं तरीसुद्धा चालेल. तर इथं मी 3 पळी भरून तेल घालून घेतलं. नंतर ना यामध्ये 1 चमचा भरून जिरे घातलेले आहेत. जिरे छान आपले फुलले की यामध्ये आपण कांदा घालायचा आहे. तुम्ही इथे मोहरीसुद्धा वापरू शकता. तर इथे आपला कांदा छान असा तांबूस रंगावरती परतून घ्यायचा, खूप लाल करायचा नाही. तर अगदी तांबूस झाला की लगेच यामध्ये आपण खोबरं, लसूण आणि कोथिंबीर याचं वाटण जे ठेवलं होतं ते घालून घ्यायचं. नंतर ना हे सुद्धा छान असं परतून घ्यायचं आपल्याला. नंतर ना यामध्ये वांगे घालायचे आहेत. इथे मी हे पूर्ण असे वांगे घालून घेतले, व्यवस्थित असं हलवून घेतलेलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवायचं, म्हणजे याला छान अशी वाफ बसते. तर उलटपलट करत मी हे वांगे छान असे हलवून घेतले. याच्यावरती झाकण ठेवून 5 मिनिटासाठी वाफ काढायची आहे आपल्याला. तर इथे पहा, अशा पद्धतीने मी याला वाफ दिलेली आहे. आता यामध्ये आपण जो शिल्लक राहिलेला मसाला आहे तो यामध्ये घालून घ्यायचा.
आणि आपल्या मिक्सरच्या भांड्याला खोबरं, लसूण, कोथिंबीर लागलेली आहे. त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी वतून घेतलेलं आहे. मसालासुद्धा आपण छान असा परतून घ्यायचा आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता तर एक भांडं भरून मी पाणी घातलेलं आहे. अजून थोडंसं पाणी घालणार आहे मी यामध्ये. व्यवस्थित असं हलवून घेऊया. तर इथे पहा, आपल्याला ही भाजी खूप पातळ करायची नाही किंवा एकदम घट्टही करायची नाही. तर यामध्ये मी आपल्या ज्या ताटाला पण लागलेलं होतं ते सुद्धा मी या पाण्याने व्यवस्थित असं घालून घेतलेलं आहे. यावरती थोडीशी कोथिंबीर घालायची. नंतर याला छान अशी दणदणून उकळी काढायची आहे आता. तर इथे पहा, याला मस्त अशी दणदणून उकळी आलेली आहे. आता आपण हे वांगे उलटपलट करून घेऊया, म्हणजे दोन्ही सुद्धा साईडने छान असे हे वांगे शिजतात. त्यासाठी मी दोन्ही बाजूने सुद्धा उलटपलट करून घेतलेले आहेत वांगे. आता आपण गॅसची फ्लेम बारीक करून याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला हे वांगे शिजवून घ्यायचे आहेत. तर इथे पहा, आता मी गॅस एकदम बारीक केलेला आहे आणि छान असे वांगे आपले शिजवून घ्यायचे आहेत. तर इथे आपल्या वांग्याला खूप मस्त अशी तर्री आलेली आहे. परत एकदा मी व्यवस्थित असे वांगे हे हलवून घेते, म्हणजे दोन्ही साईडसुद्धा आपल्या छान अशा मऊसूत शिजतील. तर इथे पहा, परत एकदा मी 5 मिनिटासाठी झाकण ठेवून ही भाजी दुसरीकडे ठेवणार आहे, दुसऱ्या गॅसवरती. आता आपल्याला मटकीच्या भाजीला फोडणी घालायची आहे. तर इथं मटकीची उसळ करायची आहे. तर इथं मी मस्त अशी मोड आलेली मटकी घेतलेली आहे. त्यासाठी मी 2 कांदे चिरून घेतलेत बारीक, कोथिंबीर, इथं थोडासा लसूण खोडून घेतलेला आहे आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला ही मटकी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर इथे मी 2 ते 3 पाण्याने मटकी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. इथे मी कढईमध्ये 2 पळी भरून तेल घातलेलं आहे. आपलं हे तेल छान असं कडकडीत तापलं की त्यामध्ये 1 चमचा भरून मोहरी घालायची आहे आणि 1 चमचा भरून जिरे घालायचे आहेत. जिरे मोहरी आपली छान फुलली की त्यामध्ये आपण जो लसूण कट करून घेतलेला आहे तो घालायचा. नंतरनं हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. लसूण हिरवी मिरची छान अशी लाल झाली की त्यामध्ये आपण जो बारीक चिरून घेतलेला कांदा आहे तो सुद्धा घालायचा. कांदासुद्धा आपला लालसर रंगावरती छान असं परतून घ्यायचा आहे. खूप काळा करायचा नाही. मटकीच्या भाजीमध्ये कांदा जर असा थोडासा हे असेल कच्चट तर खूप छान लागतो. तर इथं मी अर्धा चमचा भरून हळद घातलेली आहे. नंतरनं थोडीशी कोथिंबीर घालून छान असे परतून घेतलेला आहे कांदा.
यामध्ये आता आपल्याला मटकी घालायची आहे. तर इथं मी धुवून घेतलेली स्वच्छ मटकी घालते. मटकी व्यवस्थित अशी घोळून घ्यायची, म्हणजे एखादा जर खडा असेल तर तो पाण्यामध्येच राहतो. त्यासाठी इथं मी घोळून मटकी घेऊन त्यामध्ये परत थोडीशी कोथिंबीर घातली, नंतर चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. व्यवस्थित एकदा हलवून घेतलं. नंतर यामध्ये अगदी पाण्याचे शितोडा द्यायचा आहे आपल्याला, खूप पाणी टाकायचं नाही. तर इथं मी हातानेच पाण्याचा शितोडा दिलेला आहे. तर अगदी थोडंसं अर्ध फुलपात्र इतकंच पाणी असेल हे. तर व्यवस्थित हलवून याच्यावरती झाकण ठेवायचं, म्हणजे ही मटकी आपली छान अशी मऊसूद शिजते. तर इथं आपलं वांगंसुद्धा छान असं शिजलेलं आहे. पहा, मस्त अशी तर्री आलेली आहे. तर इथे पहा, आपलं वांगंसुद्धा मस्त असं शिजलेलं आहे. आता मी हे वांगं खाली घेणार आहे. इथं मी गॅस बंद करून घेते. आपल्या वांग्याला सुद्धा मस्त तर्री आलेली आहे. तर मी मटकी आपली दुसऱ्या गॅसवरती शिफ्ट करते. आता याच्यावरती आपल्याला पटकन अशा चपात्या लाटून घ्यायच्या आहेत. तर इथे मी गॅसवरती तवा तापत ठेवलेला आहे. आता आपल्याला छान अशा मस्त चपात्या लाटून घ्यायच्या आहेत. तर इथं मी खूप मोठ्याही नाही किंवा खूप छोट्याही नाही, तर अगदी मीडियम साईजचा उंडा करून घेतलेला आहे. तर अगदी मस्त अशा आपल्याला छान अशा चपात्या लाटून घ्यायच्या आहेत. इथं मी घडीच्या चपात्या करत आहे. त्यासाठी मी थोडीशी चपाती लाटून घेतली, नंतर ना त्याला आतून तेल लावलेलं आहे. त्याच्यावरती थोडंसं पीठ भुरभुरायचं, नंतर नाही घडी मारून परत एकदा आपण तेल पीठ टाकून छान अशी घडी करून घ्यायची. नंतर ना हाताने या पद्धतीने अशी आपण ही चपाती करून घ्यायची आहे. नंतर ना आपल्याला छान अशी हलक्या हाताने चपाती लाटून घ्यायची आहे. तर इथे पहा, असं एकदम मस्त बेलनं आपल्याला हळवार हाताने फिरवत फिरवत आपल्याला ही चपाती दोन्हीही बाजूने छान अशी लाटून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने जर चपाती लाटली तर मस्त आपली टम्म अशी चपाती फुगते. तर तुम्हाला ही झटपट थाळी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला सुद्धा अजिबात विसरू नका. तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तर इथं मी आपला तवा छान असा तापलेला आहे. मी थोडीशी कणिक घेऊन ती तेलामध्ये बुडवून आपला तवा छान असा पुसून घेतलेला आहे. म्हणजे आपली चपाती आपल्या तव्याला चिटकणार नाही, त्यासाठी ही ट्रिकसुद्धा तुम्ही नक्की वापरा. इथं मी आता आपली ही चपाती उलटून घेतलेली आहे.
अगदी मोठा गॅस ठेवायचा म्हणजे चपाती आपली छान अशी भाजते. तर मी एक साईड भाजून घेतली, नंतर इथे पहा पलटून घेतलेली आहे चपाती. इथं मला हातानेच भाजायची सवय आहे, उलथण्याने भाजलं तरीसुद्धा चालेल. तर इथे पहा आपली मस्त अशी चपातीसुद्धा तयार झालेली आहे. दोन्ही बाजूसुद्धा मी छान अशा भाजून घेणार आहे. दोन्ही साईडनं मी थोडं थोडं तेल लावून घेतलेलं आहे. या पद्धतीनेच मी ह्या सर्व चपात्यासुद्धा करून घेणार आहे. आमच्या थोड्याशा खरपूस अशा चपात्या भाजलेल्या आवडतात, त्यासाठी मी इथं थोडीशी खरपूस अशी चपात्या भाजून घेणार आहे. तर इथे पहा आपली ही चपातीसुद्धा तयार झालेली आहे. याच पद्धतीने मी बाकीच्या चपात्यासुद्धा लाटून घेणार आहे. तर सकाळच्या घाई गडबडीमध्ये या पद्धतीने तुम्ही जर असा फास्टमध्ये स्वयंपाक जर केला तर पटकन असा आपला हा स्वयंपाक उरकतो. अगदी अर्ध्या ते पाऊण तासामध्ये हे आपले थाळी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तरी ते पहा आपल्या चपात्यासुद्धा तयार झालेल्या आहेत, भात झालेला आहे आणि आपली मटकीची उसळसुद्धा झालेली आहे आणि आपली वांग्याची भाजीसुद्धा तयार झालेली आहे. तर इथं मी खूप पातळ केलेली नाही, अगदी लफतफीत अशी वांग्याची भाजीसुद्धा केलेली आहे. या पद्धतीने तुम्ही ही वांग्याची भाजीसुद्धा एकदा नक्की करून पहा. चॅनेलवर माझ्या नवीन असाल तर माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईकसुद्धा करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.